Mahagaon शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी प्रतीक नरवाडे यांच्या नेतृत्वात 5 ऑगस्टला चक्काजाम आंदोलन. Mahagaon शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने व या खड्ड्यात पावसाचे पाणी साचत असल्याने नागरिकांना, वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच याकडे संबंधित विभाग व नगरपंचायत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. या खड्ड्यांमुळे सामान्य नागरिक, महिला, मुली व विद्यार्थ्यांना याचा चांगला त्रास सहन करावा लागत आहे. शहरात रस्त्यांची दुरुस्ती करावी व रस्ते खड्डेमुक्त करावे यासाठी नागरिकांनी अनेक वेळा निवेदने दिली, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले. अखेर या रस्त्यांची दुरुस्ती करावी, शहरातील रस्ते खड्डेमुक्त करावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रतीक नरवाडे यांच्या नेतृत्वात नागपूर तुळजापूर महामार्गावर शहरातील बसस्थानक चौकात सोमवारी 5 ऑगस्ट रोजी चक्काजाम आंदोलन केले जाणार आहे. याबाबत त्यांनी जिल्हाधिकारी पंकज आशा यांना निवेदन सादर केले आहे.